मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माण खटाव तालुक्याला पहिल्यापासून पाण्याचे मोठं ग्रहण आणि पाण्याची वणवा म्हटलं की मोठ्या दुष्काळी परिस्थितीला शेतकरी सर्वसामान्यांना सामना करावा लागत होता. अनेक दुष्काळी नाहक परिस्थितीला सामोरे जावं लागत होते. आता मात्र बऱ्यापैकी माण खटाव तालुक्यात पाणी फिरलं आहे. अशा खडतर परिस्थितीत माण तालुक्यातील दुष्काळी भागातील किरकसाल गावातील सरपंच यांनी या गावाचं रुपडं बदलून अटल भूजल योजनेअंतर्गत लोकसहभागातून प्रभावीपणे काम करून जलसंधारण कामांनी पाणीदार गाव अशी ओळख निर्माण केली आहे. माण तालुक्यातील किरकसाल ग्रामपंचायतीचे जलयोद्धा सरपंच अमोल काटकर यांनी केलेल्या कार्याची केंद्रीय स्तरावर दखल घेतली असून सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्ली येथे परेड कार्यक्रमासाठी सरपंच अमोल काटकर यांना अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आलं आहे. अटल भूजल योजनेत सातारा जिल्ह्यातील सत्त्याण्णव गावांनी सहभाग घेतला होता. अटल भूजल योजनेअंतर्गत माण तालुक्यातील किरकसाल गावाने लोकसहभागातून कंपार्टमेंट बंडिंग, शेततळी, नाला खोलीकरण, रुंदीकरण याच्या माध्यमातून गावाच्या शिवारात एकतीस पूर्णांक सदोतीस कोटी लिटर पाणी गावाच्या शिवारात थांबवण्यात यश मिळवलं आहे. जलयुक्त शिवारमधून तलाव दुरुस्ती, नाला खोलीकरण तसेच ओढ्यावरती पाच सिमेंट बंधारे बांधण्यात आले. अटल भूजल योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेली कामे अतिशय दर्जेदार करून गुणवत्तेवर भर देण्यात आला. त्याचबरोबर पाणी बचत योजना राबवून त्याच्यामधून आंबा, चिंच, सीताफळ, जांभूळ, करवंद, कडुलिंब अशा वृक्षांची लागवड करण्यात आली. गावात चार ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आले. शालेय विद्यार्थी गावातील पाण्याचा डेटा मोजण्यासाठी जलसर्वेक्षणही करतातच. गावाच्या पाण्याचा ताळेबंदही ठेवण्यात आलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून अमोल काटकर यांची केंद्रीय समितीद्वारे प्रजासत्ताक परेडसाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं. माण तालुक्याच्या दृष्टीने अतिशय गौरवाची बाब आहे. दुष्काळी पट्ट्यातील किरकसाल ग्रामपंचायतीचे सरपंच यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.